नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या सर्वांचे आपल्या लाडके Nothing Is Impossible या YouTube चॅनलमध्ये मी रवी खांडरे तुमच्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतोय. आज आपण पाहणार आहोत इयत्ता आठवी मधील NMS यामधील विषय गणित यामधले प्रकरण क्रमांक पहिले परिमेय व अपरिमेय संख्या या प्रकरणाच्या आधारित जे की मागील वर्षी जे आपल्याला प्रश्न विचारलेले आहेत, जे की 2018 आणि 2019च्या परीक्षेमध्ये जे की परिमेय आणि अपरिमेय संख्यांच्या आधारित प्रश्न जे विचारलेले आहेत त्या प्रश्नावरती सविस्तर चर्चा आपण आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. तर जे विद्यार्थी आपल्या चॅनलवर नवीन असतील तर अशा विद्यार्थ्यांनी सर्वप्रथम चॅनलला सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. तर चला तर विद्यार्थी मित्रांनो, कुठल्याही प्रकारची प्रतीक्षा न करता आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. बघा विद्यार्थी मित्रांनो, 2018 आणि 2019 या दोन वर्षी सतत आपल्याला परिमेय आणि अपरिमेय संख्या ही जे प्रकरण आहे या प्रकरणाच्या आधारित सतत दोन वर्षामध्ये हा प्रश्न आपल्याला आलेला आहे. तर ह्या वर्षीच्या सुद्धा परीक्षेमध्ये असे प्रश्न आपल्याला येऊ शकतात. तर हे कुठल्या प्रकारचे प्रश्न आहेत आणि ह्या प्रश्नांना नेमकं कशा प्रकारे सोडवायचं आहे तर ते आपण पाहूया. बघा विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न क्रमांक पहिला जे की 2018च्या परीक्षेमध्ये विचारला गेलेला आहे. तर हा प्रश्न कसा आहे बघा विद्यार्थी मित्रांनो, 13 छेदामध्ये 99 या परिमेय संख्येचे खालीलपैकी दशांश रूप कोणते असं आपल्याला दिलेले आहे. एक परिमेय संख्या दिलेली आहे आणि त्या परिमेय संख्येचे दशांश रूप कुठल्या प्रकारचं आहे ते आपल्याला शोधायचं आहे. तर त्या प्रश्नाचं अचूक उत्तर शोधण्यासाठी आपल्याला काय करावं लागणार आहे की ह्या 99 ने 13 ला आपल्याला भाग लावावा लागणार आहे. आता 99 ने भाग लावण्यासाठी आपल्याला 99 चा पाढा आपल्याला तयार करावा लागणार आहे, जे की मी इथं तुम्हाला बोर्डावर लिहिलेलं दिसते विद्यार्थी मित्रांनो, की जे की मी 99 चा पाढा बोर्डावरती लिहिलेला आहे, बरोबर आहे. मग आपण काय करूया विद्यार्थी मित्रांनो, दिलेली ही जी संख्या आहे 13 छेदामध्ये 99 या संख्येला आपण भागाकार स्वरूपामध्ये त्याची मांडणी करूया की जेणेकरून त्या संख्येची आपल्याला दशांश रूप मिळेल. बघा विद्यार्थी मित्रांनो, तर आपण काय करूया, ह्या 99 ने 13 ला आपल्याला भाग द्यायचा आहे. तर 99 भागिले 13 असं आपण केलेलं आहे. आता 99 आणि 13 चा जर आपण विचार केला तर 99 ने 13 ला भाग लागू शकते काय? नाही. मग काय करायचं विद्यार्थी मित्रांनो, शून्याचा वापर करायचा, म्हणजे 0 दशांश याचा अर्थ 13 चे किती झाले विद्यार्थी मित्रांनो, 130. आता 99च्या पाड्यामध्ये 130 ही संख्या आपल्याला मिळते का बघा विद्यार्थी मित्रांनो, 99 1 99, 99 2 198, म्हणजे 198 हे 130 पेक्षा मोठं होत आहे, मोठी संख्या आहे. म्हणून भाग कितीचा बसणार विद्यार्थी मित्रांनो, 1चा. कितीचा बसणार आहे, 1चा.
म्हणजेच 99 1 99. आता 130 यामधून आपल्याला 99 वजा करायचे आहे, तर ते आपण वजा करूया. 130 मधून 99 वजा करूया. शून्यातून 9 म्हणजे 10तून 9 गेले उरले 1, इथं राहिले 2, दोनातून 9 जात नाहीत म्हणजे इकडचा इकडे म्हणजे 12, 12तून 9 गेले किती उरले विद्यार्थी मित्रांनो 31, म्हणजे 3 उरलेले आहेत, म्हणजे इथं 31 मिळालेलं आहे आपल्याला संख्या. यांची जी वजाबाकी आहे ती 31 मिळालेली आहे. पुढे काय करायचं आहे, भाजकापेक्षा बाकी कमी असेल की आपल्याला भागाकारामध्ये एक दशांश चिन्ह द्यायचं असते. ऑलरेडी आपल्याला भागाकारामध्ये दशांश चिन्ह दिलेलं आहे, म्हणजे त्याचा अर्थ आपण काय करू शकतो की कितीही शून्याची आपण वाढ करू शकतो. मग 31 ची आपण काय करूया, 310 करूया. मग 310 हे 99च्या पाड्यामध्ये येतात का बघा विद्यार्थी मित्रांनो. 310 99 1 99, 99 2 198, 99 3 297 आणि 99 चौक 396, म्हणजे 396 नाही त्याच्यापेक्षा लहान काय 297. कितीचा भाग बसणार विद्यार्थी मित्रांनो, 3चा. इथे लिहूया आपण 297. आता 310 या संख्येमधून आपल्याला 297 वजा करायचं आहे, तर यांची वजाबाकी नेमकं किती येईल पाहूया आपण. शून्यातून 10, शून्यातून 7 म्हणजेच 10तून 7 गेले उरले 3, त्याच्यानंतर इथं काही नाही म्हणजे 0, इकडचा छेद घेतला 10 झाले, 10तून 9 गेले उरले 1 आणि 2तून 2 गेले उरले 0. आता इथं यांची जी वजाबाकी मिळालेली आहे ती किती मिळालेली आहे विद्यार्थी मित्रांनो, 13 मिळालेले आहे. आता 13 हे आपल्याला वरी पण मिळालेलं होतं, त्याचं आपण काय केलेलं आहे 130 केलेलं आहे. पुन्हा इथे 130 होणार, कितीचा भाग बसणार विद्यार्थी मित्रांनो, 1चा, 99 1 99. आता 130 मधून जर आपण 99 वजा केलं तर आपल्याकडे जी इथे वजाबाकी आहे ती किती येणार विद्यार्थी मित्रांनो, 31 येणार. परत आपण शून्याची वाढ करणार, परत आपण 3चा भाग लावणार आणि परत आपण 297 ही संख्या घेणार, म्हणजेच 310 मधून 297 आपण वजा केल्यानंतर यांची जी वजाबाकी आहे ती किती येणार विद्यार्थी मित्रांनो, परत 13 येणार आहे. बरोबर आहे. ही क्रिया आपली काय होणार, सतत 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 चालत राहणार आहे. परत आपण काय करणार, शून्य घेणार, परत एकचा भाग लावणार, ही क्रिया सतत चालू राहणार. मग भागाकारामध्ये जर आपण बघितलं तर यामध्ये दशांश स्थळाच्या नंतर म्हणजे दशांश चिन्हाच्या नंतर जर आपण बघितलं तर 1 3 1 3 1 3 हे अंक जे आहे ते पुन्हा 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 आपल्याला भागाकारामध्ये मिळत आहेत. म्हणजे 1 3 अंक हे पुन्हा पुन्हा मिळणे म्हणजे 1 3 म्हणजे 13 या संख्येची काय होत आहे, पुनरावृत्ती होत आहे. मग 1 3 यालाच आपण कसं लिहू शकतोय बघा विद्यार्थी मित्रांनो, 13 छेदामध्ये 99 बरोबर 0.13 13 13 ही संख्या आपल्याला मिळत जाईल. मग याचाच अर्थ आपण 0.13 वरती अशा प्रकारे लिहू शकतोय, बरोबर आहे. मग दिलेली जी संख्या आहे 13 छेदामध्ये 99 या संख्येचे परिमेय, या संख्येचे दशांश रूप कोणता असेल विद्यार्थी मित्रांनो, तर 0.13 आवर्ती हे असेल. मग 0.13 आवर्ती हे जे पर्याय आहे हे पर्याय आपल्याला प्रश्न क्रमांक पहिल्यामध्ये दिसते का बघा विद्यार्थी मित्रांनो, 0.1314.
0.1321 हे 0.13 आवर्ती हे आपल्याला मिळालेलं आहे. म्हणजेच हे जे प्रश्न आहे त्या प्रश्नाचं अचूक उत्तर काय असेल विद्यार्थी मित्रांनो, पर्याय क्रमांक 3 हे त्या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. तर अशा प्रकारे हे जे 2018च्या वर्षी हे जे परिमेय संख्या आणि अपरिमेय संख्येच्या आधारित हा जो प्रश्न विचारला गेलेला आहे, तर ह्या परीक्षेमध्ये सुद्धा, या वर्षीच्या परीक्षेमध्ये सुद्धा असा प्रश्न तुम्हाला विचारला जाऊ शकतोय. तर भरपूर विद्यार्थी यामध्ये चुकतात. तर आपलं भागाकार करण्यासाठी मोठी जर एखादी संख्या आली असेल तर त्या संख्येचा सर्वप्रथम आपल्याला पाढा आपल्याला तयार करून घ्यायचा आहे की जेणेकरून त्या पाढ्याच्या साहाय्याने आपल्याला भागाकार करणं सोपं जाईल. बघा विद्यार्थी मित्रांनो, त्यानंतर आपण लागलीच पाहणार आहोत जे की 2019च्या परीक्षेमध्ये विचारला गेलेला हा प्रश्न म्हणजेच परिमेय संख्या आणि अपरिमेय संख्येच्या आधारित. तर हा प्रश्न नेमकं कुठल्या प्रकारचा आहे बघा विद्यार्थी मित्रांनो, आपल्याकडे काय दिलेलं आहे, 3 छेदामध्ये 4 स्वल्पविराम 5 छेदामध्ये 8 स्वल्पविराम 11 छेदामध्ये 16 स्वल्पविराम 17 छेदामध्ये 32 स्वल्पविराम 35 छेदामध्ये 64 यापैकी सर्वात लहान अपूर्णांकी संख्या कोणती, बरोबर आहे. मग ह्यापैकी सर्वात लहान अपूर्णांकी संख्या जर आपल्याला ठरवायची असेल तर अपूर्णांक आपण लहान किंवा मोठे यामध्ये जर आपण कंपॅरिझन करायचं असेल तर दिलेल्या दोन्हीही अपूर्णांकाचा म्हणजे जेवढे अपूर्णांक आहे तेवढे अपूर्णांकाचा आपल्याला छेद समान असणं गरजेचं आहे, बरोबर आहे. मग आपल्याकडे पर्याय काय दिलेले आहेत विद्यार्थी मित्रांनो, 17 छेदामध्ये 32, 35 छेदामध्ये 64, 5 छेदामध्ये 8 आणि 11 छेदामध्ये 64 अशा प्रकारचे आपल्याला पर्याय दिलेले आहेत. संख्या तर आपल्याकडे 5 आहेत पण पर्याय आपल्याकडे 4 दिलेले आहेत. मग कोणती संख्या यामध्ये दिलेली नाही विद्यार्थी मित्रांनो, 3 छेद 4 ही संख्या पर्यायांमध्ये दिलेली नाही. म्हणजे आपल्याला त्यात तिथं आपल्याला 4 संख्यांचा आपल्याला विचार करावा लागणार आहे. ती 4 संख्या आपण खाली लिहून घेऊया विद्यार्थी मित्रांनो. 5 छेदामध्ये 8, त्याच्यानंतर 11 छेदामध्ये 16, त्याच्यानंतर 17 छेदामध्ये 32, त्याच्यानंतर विद्यार्थी मित्रांनो 35 छेदामध्ये 64. अशा प्रकारचे हे जे अपूर्णांक आहेत या अपूर्णांकी संख्येपैकी कोणता अपूर्णांक आपल्याला लहान आहे ते आपल्याला शोधायचं आहे. तर सर्वात अगोदर दिलेल्या सर्व अपूर्णांकापैकी कोणत्या अपूर्णांकाचा छेद मोठा आहे ते बघा विद्यार्थी मित्रांनो, इथं 8 आहे, 16 आहे, 32 आहे, 64 आहे, इथं आहे 64. म्हणजे सर्व अपूर्णांकाचा छेद आपल्याला 64 करावा लागणार आहे की जेणेकरून कोणता अपूर्णांक लहान आहे हे आपल्याला सहज शोधता येईल. बघा विद्यार्थी मित्रांनो, 8 ह्या संख्येला कोणत्या संख्येने गुणाकार केल्यानंतर आपल्याला 64 मिळेल. 8 ला जर आपण 8 ने गुणाकार केला तर 8 गुणिले 8, 8 8 64 आपल्याला मिळते. एखाद्या संख्येने जर आपण छेदास गुणाकार करत असेल तर त्याच संख्येने आपल्याला अंशाला गुणाकार करावा लागतो. मग आपण काय करूया, गुणाकार स्वरूपात मांडणी करूया. 5 गुणिले 8 छेदामध्ये 8 गुणिले 8 अशा प्रकारे आपण काय करूया, गुणाकार स्वरूपामध्ये मांडणी केलेली आहे. आता त्यांचा गुणाकार करूया. 5 गुणिले 8 पंचे 8 40, त्याच्यानंतर 8 गुणिले 8 8 8 64. मग पहिला जो अपूर्णांक आपल्याकडे मिळालेला आहे तो म्हणजे 40 छेदामध्ये 64. आता पुढे जाऊया, 11 छेदामध्ये 64, 11 छेदामध्ये 16, या 16ला कोणत्या संख्येने गुणाकार केल्यानंतर 4 मिळते बघा विद्यार्थी मित्रांनो. 16 1 16, 16 2 32, 16 3 48, 16 4 64. या 16ला जर आपण 4 ने गुणाकार केला तर आपल्याकडे 64 मिळतो. मग आपण काय करूया, ह्या 11ला पण 4 ने गुणाकार करूया आणि ह्या 16ला पण आपण 4 ने गुणाकार करूया. आता गुणाकार स्वरूपामध्ये मांडणी झालेले आहे, त्यांचा गुणाकार आपण करूया. 11 गुणिले 4, 11 चौक किती विद्यार्थी मित्रांनो 44. त्याच्यानंतर 16 गुणिले 4, 16 चौक किती विद्यार्थी मित्रांनो 64, बरोबर आहे. त्याच्यानंतर पुढे बघा विद्यार्थी मित्रांनो, इथं काय दिलेलं आहे, इथं छेदामध्ये 32 आहे, 32 च्या जागेवरती आपल्याला 64 करायचं आहे. जर आपण 32 ची जर दुप्पट केलो तर आपल्याकडे 64 मिळतो. म्हणजे या दोन्हीही संख्येला कोणत्या संख्येने गुणाकार करावा लागणार आहे, 2 ने. करूया गुणाकार. 17 गुणिले 2 छेदामध्ये 32 गुणिले 2, तर 17 गुणिले 2 या दोन संख्यांचा गुणाकार किती येते, 17 गुणिले 2 म्हणजे 17 दोन्ही 34 छेदामध्ये 32 गुणिले 2 म्हणजे 32 दोन्ही 64. आता हे तर ऑलरेडी जो अपूर्णांक आपल्याकडे आहे तो ऑलरेडी आपल्याकडे मोठा छेद आहे, मग त्याचा छेद समान करण्याची गरज नाही. बघा विद्यार्थी मित्रांनो, आपल्याकडे 5 छेद 8 होतं, 11 छेद 16 होतं, 17 छेद 32 होतं. या तिन्ही अपूर्णांकाचा छेद जो होता तो 64 नव्हता, त्याच्यामुळे आपण तिन्ही अपूर्णांकाचा जो छेद आहे तो आपण 64 मिळवलेला आहे. आता पुढे नेमकं काय करायचं आहे, या दिलेल्या सर्व अपूर्णांकापैकी म्हणजे मिळालेल्या सर्व अपूर्णांकापैकी कोणता अपूर्णांक लहान आहे कसं शोधायचं आहे, अंशाच्या संख्येवरून आपण ठरवू शकतो की कोणता अपूर्णांक लहान आहे. इथं आपल्याकडे 40 दिलेलं आहे आणि 44 दिलेलं आहे. 40 आणि 44 चा जर विचार केला तर 44 हे मोठा आहे 40 पेक्षा, बरोबर आहे. आणि 34 आणि 40 चा जर विचार केला तर 40 हे मोठा आहे 34 पेक्षा, आणि 34 आणि 35 चा जर विचार केला तर 35 हे मोठा आहे. मग हे जे तिन्ही जे अपूर्णांक आहे हे या अपूर्णांकापेक्षा मोठे, तर आपल्याला सांगितलेलं आहे की यापैकी सर्वात लहान अपूर्णांकी आपल्याला संख्या शोधायची आहे. मग सर्वात लहान अपूर्णांकी संख्या आपल्याला मिळालेली आहे 34 छेदा 64, म्हणजे 17 छेदामध्ये 32 हे जो अपूर्णांक आहे तो अपूर्णांक सर्वात लहान आहे. तर हा पर्याय आपल्याला प्रश्नामध्ये दिलेला आहे का बघा विद्यार्थी मित्रांनो, यस. तर प्रश्न क्रमांक जे आपल्याला 2019 साठी विचारलं गेलेलं होतं या प्रश्नामध्ये पर्याय क्रमांक 1 जे दिलेला आहे तेच म्हणजे 17 छेदामध्ये 32. तर हा जो पर्याय आहे तो त्या प्रश्नासाठी अचूक उत्तर असेल. तर अशा प्रकारे आपण आजच्या व्हिडिओमध्ये परिमेय संख्या आणि अपरिमेय संख्या या प्रकरणाच्या आधारे 2018 आणि 2019 मध्ये विचारला गेलेला जे प्रश्न होते त्या प्रश्नावरती आपण सविस्तर चर्चा आपण केलेला आहे. तर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण 2020 मध्ये, 2021 मध्ये आणि 2022 मध्ये जे विचारले गेलेले ह्या प्रकरणाच्या आधारित जे प्रश्न आहेत ते प्रश्न आपण पुढील व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. जर तुम्हाला पुढचा व्हिडिओ जर पाहायचा असेल, बघायचा असेल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा की जेणेकरून ज्यावेळेस आपण तो व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड करेल त्या व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर भेटूया विद्यार्थी मित्रांनो पुढील व्हिडिओमध्ये. Thank you.